KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
रजा रोखीकरण व वैद्यकीय बिलांची 100% प्रतिपूर्तीचा प्रश्न लवकरच सोडविणार, आमदार उमाताई खापरे. मुख्याध्यापकांचे सुट्टीच्या काळातील रजांचे रोखीकरण व वैद्यकीय बिलांची 66.66% ऐवजी 100% प्रतिपूर्ती मिळण्यासाठी मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा करून प्रश्न तातडीने सोडवणार असल्याचे महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या कार्याध्यक्षा आमदार उमाताई खापरे यांनी राज्याचे शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांच्या सोबत पुणे येथे काल झालेल्या बैठकीत बोलताना स्पष्ट केले. खाजगी प्राथमिक शाळांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांचे सोबत महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ कार्याध्यक्षा उमाताई खापरे व महासंघाचे राज्य पदाधिकारी यांची बैठक पुणे येथे संपन्न झाली. या बैठकीत विविध विषयावर सकारात्मक चर्चा होऊन 150 पट असणाऱ्या शाळांना येत्या शैक्षणिक वर्षाच्या संचमान्यतेमध्ये संबंधित शाळांना स्वतंत्र मुख्याध्यापक पद देणे बाबतचा निर्णय घेतला जाईल. तसेच महानगरपालिकेच्या क्षेत्रातील खाजगी शाळांना 66.66% मिळणारी वैद्यकीय बिलांची प्रतिपूर्ती 100% प्रमाणे मिळणे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार बालवाडी किंवा बालवर्गांना मान्यता देणे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा दुसरा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे किंवा पूर्वलक्षी प्रभावाने काल्पनिक वेतन वाढ देऊन हा लाभ 1 जानेवारी 2024 पासून देणे, यासह विविध मागण्यावर सविस्तर व सकारात्मक चर्चा होऊन या मागण्या तात्काळ वरिष्ठ पातळीवर पाठवल्या जातील असे शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी यावेळी स्पष्ट केले. इयत्ता चौथीच्या वर्गाला असणारी शिष्यवृत्ती परीक्षा बंद झाल्याने प्राथमिक शाळांना आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी शासन पातळीवर एखादी नवीन परीक्षा घेण्यात यावी अशी महत्त्वपूर्ण सूचना करत राज्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करून मुख्याध्यापकांचे रजा रोखीकरण, 100% प्रमाणे वैद्यकीय बिलांची प्रतिपूर्ती मिळणे हे प्रश्न तातडीने सोडवणार असल्याचे आमदार उमाताई खापरे यांनी स्पष्ट केले. बैठकीला राज्याचे शिक्षण संचालक शरद गोसावी, शिक्षण उपसंचालक राजेश शिंदे, अधीक्षक अमोल पवार, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे कार्याध्यक्ष उमाताई खापरे, मुख्य सचिव विठ्ठल उरमुडे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, संघटन मंत्री कृष्णा हिरेमठ, राज्य सचिव राजेंद्र कोरे, विकास थिटे, राज्य प्रसिद्धी प्रमुख नंदकुमार हंबर्डे, शेखर उंडे, अन्सार शेख इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.